कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सातबारा, कृषी मंत्रीच्या राजीनामा, कृषी मंत्रीच्या राजीनामा.
प्रहार संघटनेचे अध्यक्ष आणि माजी मंत्री बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह शेतमजूर, दिव्यांग आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासाठी पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली आहे. आज राज्यभरात प्रहार संघटनेकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहरात देखील आज प्रहार संघटनेच्या वतीने काही काळ महामार्ग रोखून धरला. आज शिरपूर तालुका अध्यक्ष ईश्वर बोरसे यांच्या नेतृत्वाखाली मुंबई आग्रा महामार्गावर चक्काजाम आंदोलनास सुरुवात करण्यात आली आहे. मोठ्या संख्येने शेतकरी व प्रहारचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याचे पाहायला मिळत आहे. यावेळी टायर जाळून रास्ता रोको करण्यात आलाय. तसेच आंदोलकांकडून जय जवान जय किसान आणि शेतकरी विरोधी सरकारचा धिक्कार असो अशा घोषणांनी महामार्ग दणाणून सोडला. यावेळी पोलिसांनी प्रहारच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना ताब्यात घेत महामार्ग सुरळीत केला. मात्र येणाऱ्या काळात बच्चू कडू यांनी घेतलेल्या भूमिकेची सरकारने दखल घेतली नाही आणि अजित पवार यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेतला नाही तर यापेक्षा देखील तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी प्रहारच्या पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आला.
की शेतकऱ्यांच्या संदर्भात एक मोठा निर्णय घेतला होता सरकारने की बुवा आम्ही सत्तेवर आल्या आल्या की सर्वप्रथम आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, परंतु प्रत्यक्षात तो निवडणूक जुमला ठरला आणि त्या पद्धतीने त्यांच्या लक्षात आणून देखील सदर सरकारला जाग येत नसेल तर या आंदोलनाच्या माध्यमातून प्रहार संघटनेचे बच्चूभाऊ कडू यांनी या पद्धतीने आंदोलन केले आहेत, उपोषण देखील केलं त्यांनी, परंतु तरी सुद्धा सरकारला आजपर्यंत जाग आली नाही. सरकारला जाग आली नाही हा वेगळा भाग आहे. त्याच्यानंतर जर कृषी मंत्री सुद्धा जर विधानसभेमध्ये पत्ते खेळत असतील तर या हे दुर्दैवी आहे शेतकऱ्यांचं किंवा असा कृषी मंत्री आपल्याला लाभला की जेणेकरून तो सत्य आपल्या शेतकऱ्यांना न्याय तर देऊ शकला नाही, परंतु उलट तो रमी रमी खेळून कसा त्याचा व्यर्थ वेळ घालवतोय, संसद आपल्या विधानसभेचा वेळ घालवतोय. शेतकऱ्यांविषयी कुठलीही आस्था नसलेल्यांना तात्काळ मी म्हणतो राजीनामा दिल्यापेक्षा हकलपट्टी केली पाहिजे यांची. आणि या पद्धतीने जर सरकार वागत नसेल, आश्वासन पाळत नसेल तर यापुढे शेतकरी फाउंडेशन असेल, प्रहार संघटना असेल, इतर वेगवेगळ्या ज्या संघटना आहेत त्यांच्या मार्फत हे तीव्र आंदोलन छेडलं जाईल.
सरकारने निवडणुकीच्या वेळेस मायबाप सरकारला, मायबाप शेतकरी बांधवांना, मतदारांना एक आश्वासन दिलं होतं की आमची सरकार आल्यावर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, परंतु सत्तेवर बसून कदाचित त्यांना विसर पडला असेल की शेतकऱ्यांनी त्यांनी आश्वासन दिलं होतं की तुमचा सातबारा कोरा करू, परंतु आज वर्ष जवळपास वर्ष होण्यात आले तरी आज कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालेला नाही. आमचे वंदनीय बच्चू कडू यांनी अनेक वेळा त्यांना आठवण करून दिली, उपोषणाच्या द्वारे त्यांना इशाराही देण्यात आला. आज अखेर भाऊंनी संपूर्ण राज्यभर चक्काजाम आंदोलन केलं होतं. या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की लवकरच सरकारचा सातबारा कोरा केला नाही तर यापुढे शेतकरी पुन्हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि हाऊसमध्ये कृषी मंत्री जर रमी खेळत असतील तर शेतकऱ्यांचं काय भलं करणार आहेत? म्हणून या कृषी मंत्र्यांचाही आदरणीय अजित पवार साहेबांनी तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे. आणि येणाऱ्या काळात सातकाळात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा नाही झाला तर याच्यापेक्षा तीव्र आणि उग्र पद्धतीने शेतकरी आंदोलन केल्याशिवाय राहणार.